नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पीएम इंटर्नशिप योजना जी आहे ती चालू झालेली आहे. जसं की तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्याच्यानंतर जे बजेट आलं होतं इंडियाचं, जे की प्रेझेंट केलं होतं निर्मला सीतारामन यांनी, जे की फायनान्स मिनिस्टर आहेत इंडियाच्या, तर त्यांनी बजेटमध्ये असं सांगितलं होतं की येणाऱ्या काही काळामध्ये, जसं की दिवाळीपर्यंत किंवा येणाऱ्या काही सहा महिन्यांमध्ये आम्ही एक कोटी युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. तर त्या स्कीमवरती ही स्कीम आलेली आहे, त्याच योजनेवरती ही योजना आलेली आहे. तर या योजनेमध्ये नक्की काय आहे, इंटर्नशिप आहे किंवा अजून कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये तुम्ही काम करू शकता, काय आहे नक्की एक्झॅक्ट, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, YK digital मराठीला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती योजनांचे update, internship, job opportunities, online earning कशी करायची याच्यावरती व्हिडिओ बनवत असतो. अशाच व्हिडिओसाठी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही जी प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना आहे तर त्याच्यामध्ये काय आहे जाणून घेऊया. Learn and intern with top companies of Bharat. भारतातल्या ज्या काही टॉपच्या पाचशे कंपनीज आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये ही तुम्हाला संधी आहे काम करायची. तर इंटर्नशिप तुम्हाला इथं मिळणार आहे. जसं की रिलायन्स असेल, तुम्ही इथं जर वरती पार्टनरशिप पार्टनर कंपनी जर बघू शकता तर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं याल तर तुम्ही इथं कंपन्यांची नावं देखील पाहू शकता. रिलायन्स आहे, टाटा आहे, H D F C bank आहे, ओ एन जी सी आहे, त्यासोबत इन्फोसिस आहे, एन टी पी सी, म्हणजे ज्या भारतातल्या नावाजलेल्या कंपन्या आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब करायची संधी मिळणार आहे. तर तुम्ही कुठल्याही पेजला गेला, जी काही कंपनी जर तुम्ही स्टॉक मार्केट करत असाल किंवा स्टॉक मार्केटचं तुम्हाला नॉलेज असेल, कंपन्यांचं नॉलेज असेल, तुम्हाला इथं लगेच कंपन्या समजून जातील. बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता P N B housing finance ही पण चांगली कंपनी आहे, वरती एल एन टी आहे. जसं की तुम्हाला माहित असेल मित्रांनो, भारतातल्या ज्या पाचशे कंपन्या आहेत ना टॉप, पर्सिस्टंट, तर कमिंग्स इंडिया, शोभा लिमिटेड, मित्रांनो हे सर्व कंपन्या भारतातल्या टॉप कंपनीज आहेत. तर या सोबत तुम्हाला काम करायची संधी मिळणार आहे. तर काय काय आहे तर चला बघूया. त्याचसोबत इंडस्ट्री, तुम्ही म्हणाल की मला जी इंडस्ट्री सुटेबल आहे त्या का त्याच्यामध्ये मला काम मिळेल का, तर हो. तर तुम्ही पाहू शकता एफ एम सी जी आहे, गोल्ड आहे, हेल्थकेअर आहे, त्यासोबत तुम्ही पाहू शकता हाऊसिंग सेक्टर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, I T software development असेल, इथल्या ज्या टॉपच्या कंपनीज आहेत ना मित्रांनो भारतामध्ये, त्या भारतामधल्या कंपन्यांमध्ये तुम्हाला काम करायची संधी मिळणार आहे. तर काय आहे योजनेचा अपडेट ते जाणून घेऊया. तर पीएम इंटर्नशिप ऑफर्स काय आहेत ते जाणून घेऊया.
तर बारा महिन्याची रिअल लाईफ एक्सपिरियन्स तुम्हाला मिळणार आहे. इंडियाच्या टॉप कंपनीसोबत काम करायची संधी तुम्हाला मिळणार आहे बारा महिन्यांपर्यंत, म्हणजेच एक वर्षापर्यंत. त्यासोबत तुम्हाला मंथली जे आहे ते तुम्हाला चार हजार पाचशे रुपये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं मिळणार आहेत. त्यासोबत तुम्हाला पाचशे रुपये जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही ज्या कंपनीसोबत काम करताय त्या कंपनीकडनं तुम्हाला पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला टोटल अमाऊंट जी आहे ती मंथली पाच हजार रुपये इतकी मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला वन टाइम ग्रांट म्हणजे एक तुम्हाला वन टाइम एक अमाऊंट दिली जाणार आहे. ती अमाऊंट असणार आहे सहा हजार रुपये. तर सहा हजार रुपये तुमच्या डायरेक्ट बँकेमध्ये जमा होणार आहेत. तर हे जे पैसे आहेत ते तुमच्या बँकेमध्ये कसे येणार आहेत, तर डीबीटी थ्रू तुमच्या बँकेमध्ये येणार आहेत. तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यासोबत तुम्हाला इथे पेमेंट सोबत तुम्हाला सर्टिफिकेशन देखील दिलं जाणार आहे. ज्यावेळेस तुम्ही बारा महिने कंप्लीट कराल तर त्यावेळेस तुम्हाला इंटर्नशिपचं एक प्रॉपर सर्टिफिकेट आणि वर्क एक्सपिरियन्सचं एक प्रॉपर सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असू शकते एक टॉप कंपनीसोबत काम करायची. त्याच्यानंतर तुम्हाला इन्शुरन्स कव्हरेज मिळणार आहे. याच्यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या दोन स्कीम तुम्हाला लागू होणार आहेत. त्यासोबत आता इलिजिबल क्रायटेरिया काय आहेत ते जाणून घेऊया. तर इलिजिबिलिटीमध्ये तुम्हाला जसं की माहीत असेल वय वर्ष एकवीस चोवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यांचं वय एकवीस ते चोवीस मध्ये आहे ते अप्लाय करू शकतात as a intern. Job status जे आहे ते तुम्ही not employed पाहिजे आणि हा जो आहे तो फुल टाइम जॉब असणार आहे. एज्युकेशन तुम्ही आत्ता जर एज्युकेशन करत असाल तर मित्रांनो इथं तुम्हाला फुल टाइम द्यायचं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला एज्युकेशनमध्ये थोडीशी तडजोड करावी लागू शकते. त्यासोबत फॅमिली जे आहे तर फॅमिलीमध्ये तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते आठ लाखाच्या वरती नाही पाहिजे आणि जर तुमचे गव-, म्हणजे घरामधले गव्हर्नमेंट जॉबला असतील तर ते सुद्धा इथं चालणार नाहीये. तर मित्रांनो जर तुम्हाला या स्कीमसाठी किंवा या इंटर्नशिपसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला इथं रजिस्टर नावाचं बटन दिसत असेल तर इथं तुम्हाला पहिलं रजिस्टर करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला ज्या कंपनीमध्ये अप्लाय करायचंय त्या कंपनीला सिलेक्ट करून तुम्ही अप्लाय करू शकता. पण ही वेबसाईट आता फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह वेबसाईट आहे. याच्यामधनं तुम्हाला जस्ट इन्फॉर्मेशन दिलेली आहे की काय आहे नक्की, एक्झॅक्टली काय राहणार आहे, कंपन्याच कोणत्या आहेत, तर हे तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. याची जी मेन डेट आहे, जी जेव्हापासून तुम्ही हे लॉग इन करू शकता आणि अप्लाय करू शकता ती डेट आहे बारा तारीख, म्हणजे बारा ऑक्टोबर पासून ही वेबसाईट लाईव्ह होणार आहे. लाईव्ह it means की तुम्ही लॉग इन करू शकता आणि फॉर्म फिलअप करू शकता. जसं की तुम्ही इथं पाहू शकता वरती होम स्क्रीनवरती होमच्या शेजारी गाईडलाईन्स म्हणून एक ऑप्शन आहे. तुम्ही गाईडलाईन्सवर गेल्यानंतर ना तुम्हाला एक पीडीएफ ओपन होईल. जर तुम्हाला या पीडीएफची लिंक पाहिजे असेल तर मी माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे, सर्व लिंक माझ्या टेलिग्राम चॅनलला देत असतो, त्यामुळे आपल्या टेलिग्रामला देखील फॉलो करून घ्या. तर इथं तुम्हाला प्रॉपरली एक जी आर जसं असतो तसं जी आर इथं आहे, गाईडलाईन्सची पूर्ण ऍक्टिव्हिटी इथं आहे. तुम्ही इथं गाईडलाईन्स पूर्णपणे वाचू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही ऍप्लिकेशन करायचंय की नाही करायचंय तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि येणाऱ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you.